हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर आजचा हा माझा YouTubeचा पहिला ब्लॉग आहे जे मी पोस्ट करत आहे. आणि हा YouTubeचा जो पहिला ब्लॉग आहे त्याची सुरुवात म्हणा करायची म्हटलं तर मी छोटीशी ट्रिप प्लॅन केली होती आम्ही चिखलदरा. आमचं बाळ पण आता अडीच वर्षाचं झालं, तर त्याला पण बाहेर फिरायची सवय लागावं एक त्याच्यासाठीच आम्ही ही ट्रिप प्लॅन केली होती. आणि खरं तर फौजींना सुट्टी जास्त नसते, त्यामुळे आम्हाला टाईम मिळत नाही, त्यासाठी पण आम्ही ट्रिप प्लॅन केलेली. तर चला मग जाऊ. आणि हा जो रोड दिसतोय हा आहे परतवाडा ते चिखलदराचा एरिया. हे जे गाव गेलं ना आता, तर ते मटके तिथला जो खवा आहे ना सर्वात फेमस आहे. तुम्ही कधी जरी आले तर ट्राय करा. आणि व्ह्यू बघा किती सुंदर आहे, एवढं सुंदर वातावरण आहे ना. आणि ज्या आज आम्ही ज्या दिवशी आम्ही फिरायला गेलो ना त्या दिवशी मस्त वातावरण होतं, ऊन पडलेलं. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी खूपच पाऊस होता, त्याच्यामुळं काही शूट नाही केलं, शूट केलं नाही. हे हे बघा वातावरण किती सुंदर आहे. आणि इथल्या लोकांचा जो व्यवसाय आहे ना, शेतीच आहे बऱ्यापैकी, पण वातावरण इतकं कधी खराब असते ना की त्यांना एवढं काही उत्पन्न होत नाही त्यामधून. जे टुरिस्ट असतात ना त्याच्यावरच त्यांचं जीवन जास्त डिपेंड आहे. आणि खूप खूप बऱ्यापैकी लोक इथं फिरायला येतात, कारण की वातावरण खूप सुंदर असतं. आणि माझं आवडतं हिल स्टेशन म्हटलं तर चिखलदराच आहे. आता आपण थोड्या वेळात पोहोचणार. हे बघा गुरे ढोरे म्हशी. आणि इथं पण एक पॉईंट आहे जिथं छोट्या मुलांसाठी किंवा आपल्यासाठी पण आपण पण करू शकतो, हे ठेवलेलं आहे. आणि मागे पण एक पॉईंट गेला, ते मी स्टार्टिंगलाच दाखवलं तुम्हाला. तिथं पण खूप साऱ्या म्हणजे जे जंगलामधील वस्तू असतात, वानोळा बोलतात ज्याला, सुकामेवा किंवा <laughs> काय असतं ते सर्व तिथं मिळतात. आणि हे बघा आता इथं पोहोचलो आपण चिखलदरा. आणि वातावरण थोडं थोडं चेंज होतं आहे. खूप सुंदर वातावरण असते इथलं. मला तर इथून जाऊच नाही वाटत. सर्वात जास्त हे हिल स्टेशन आवडते मला. आता पोचलो आहे आपण, इथून स्टार्ट झालं आहे. रिस इथं बऱ्यापैकी तुम्ही जेव्हा येणार ना, भरपूर रिसॉर्ट, हॉटेल्स, खाण्यापिण्याची खूप साऱ्या हॉटेल, म्हणजे काहीच तुमच्या तुमचं असं काही हे होणार नाही. खाण्यापिण्याच्या बाबतीत पण सर्व छान मिळेल, रूम पण छान मिळते, रिसॉर्ट पण आहेत मोठे मोठे. आणि फिरण्यासाठी भरपूर पॉईंट आहेत. फक्त तुम्हाला वेळ हवा. दोन तीन दिवसाची ट्रिप प्लॅन केली तरी पण काहीच हरकत नाही. पण पावसामुळे आम्ही दोनच दिवस राहिलो आणि लगेच आलो. इथं आम्ही पोहोचलो, नंतर जेवण वगैरे केलो, नंतर रूम घेतली. आणि हे बघा खूप थकल्यानंतर जो हा सुकून असतो ना हा मुलामध्ये.
सर्व कपडे वगैरे फेकणं चालू आहे इकडं तिकडं तिकडं आणि खेळतोय मस्त. त्याला मजा वाटत आहे. त्याला बाहेर फिरायचं म्हटलं तर तो रडत नाही, परेशान करत नाही, काहीच नाही, निवांत असतो. आणि हे बघून त्याच्या पप्पाला आणि मला खूप सुकून मिळतं. त्याच्या मावशीला पण सोबत घेऊन आलेलो, म्हटलं चला तिला पण कोणी नेत नाही. त्यानंतर तयार वगैरे होऊन आलो फिरायला. सर्वात पहिले तर जिप्सी घेतली आणि भीमकुंडीत ॲक्टिव्हिटीसाठी आलो. खूप भीती वाटत होती खरं तर, पण म्हटलं फौजी असल्यावर काही टेन्शन नाही, त्याच्यामुळं चला म्हटलं. झोका तर लहानपणी तर खूप खेळे, पण हा जो ॲडव्हेंचर झोका आहे हा पण ट्राय करू. तसे फौजी म्हणले तुला करायचंच आहे ना, म्हटलं मग तुम्ही असल्यावर तुम्ही करणार, मला काही भीती वाटत नाही. अनुभव खूप छान होता आणि गायडन्स खूप छान करत होते इथले. भीती तर खूप वाटत होती पण <laughs> केलं. साडेतीन हजार फूट दरी आहे खाली आणि जेव्हा ते फेकतात झोका तेव्हाच भीती वाटते, बाकी अनुभव खूप छान होता. इकडे धबधबा पण आहे खाली, झूम करून दाखवते, पण आम्ही गेलो नाही कारण की छोटं बाळ होतं, त्याच्यामुळे एवढं पायी चालत जाणं येणं काही पॉसिबल नाही. झीप लाईन आहे, सायकलिंग आहे, भरपूर ॲक्टिव्हिटी आहे, तुम्हाला जी आवडेल तुम्ही ती करू शकता. आणि वातावरण खूप सुंदर आहे. फौजींनी झीप लाईन पण ट्राय केली, ते बघा तुम्हाला दिसतील येताना, पण मी काही केली नाही, मला भीती वाटतं बाबा बीचमध्ये तुटली तर काय करू. आणि तसंही मी झोक्यावर बसल्यावर फक्त स्वामीचं नाव घेते, स्वामी स्वामी स्वामी. आणि हा बघा किती खोल दरी हे, मी तर खाली दाखवलंच नाही तुम्हाला, खूप खोल आहे, मलाच भीती वाटत होती एका साईडला उभं राहून. तर म्हटलं ठीक आहे चला. बऱ्याच गोष्टी आहेत तिथं तुम्हाला. परत आपला गाविलगड किल्ला पण आहे, खूप छान आहे, फोटोशूट पण तिथं खूप होतात. तर यांनी झीप लाईन केली बघा. हे मला तर भीती वाटतं बाबा, नाही करणार. वातावरण खूप सुंदर असते, त्यामुळेच इथं खूप सारे लोक फिरायला येतात. बघा किती सुंदर वातावरण आहे. तरी पण मी छोट्या छोट्याच क्लिप घेतल्या कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल म्हटलं. स्वर्ग म्हणजे. आणि हा धबधबा मी तुम्हाला झूम करून दाखवते, एवढा सुंदर आहे ना. खूप दुरून घेतला आहे मी हा व्हिडिओ खरं तर, जवळ गेल्यानंतर खूप मोठा धबधबा आहे हा. लोक इथे पण जातात, पण आमच्याकडे छोटं बाळ होतं त्याच्यामुळे काही आमचं पॉसिबल झालं नाही. बघा सायकलिंग पण करते. तुम्हाला जर ही ॲक्टिव्हिटी करायची असेल तर नक्कीच तुम्ही भीमकुंड येथे जा, इथं भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत, तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते करू शकता. मी फक्त झोक्या झोक्याचंच केलं कारण की मला तेच तर भीती वाटत होती, फौजी होते म्हटलं काही विषय नाही. आणि हे बघा इकडे झीप लाईन आहे, ते फौजी वापस येत आहेत. थोडा व्हिडिओ घेतला आहे मी त्यांचा, नाही बोलत होते, त्यांना स्वतःचे स्वतः व्हिडिओ घ्यायला आवडतं आणि तसंही मला म्हणतात तुला काही व्हिडिओ घेता येत नाही. <coughs> आणि मला हे समजत नाही, हे झीपलाईन वगैरे ठीक आहे, पण तुटलं तर काय होईल?
खूप मोठा बाबा, जाऊ द्या. पण इथला अनुभव जे होता ना खूप छान होता. बघा यांचं चाललंय व्हिडिओ घेणं. बीचमध्ये लटकले तर समजेल मग असं. त्याच्यानंतर आलो देवी पॉईंटला. हे बघा आमचं फोटो सेशन चालू आहे. आणि हा पॉईंट पण मला खूप आवडला. इथे जे देवी देवीचं मंदिर आहे ना, गुफेमध्ये आहे आणि पूर्ण पाण्यामध्ये. मी मध्ये नाही गेली. हे माझा अर्णव खेळत होता, आमचं छोटं बाळ. ते त्याची मावशी गेलेली, ती आली फिरून. त्याचे पप्पा पण नाही गेले. त्याच्या पप्पाला कॉल चालू होते ऑफिसमधून, तर ते बोलत होते. या बॅक साईडनं पण छोटासा धबधबा आहे, त्याचं पाणी इकडे जाते आणि इथून खाली जाते. इथं पण हा जो पॉईंट हा डेंजर पॉईंट आहे. आणि इथं खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत छोट्या मुलासाठी, आगस पाळणा, खूप खूप तुम्हाला जे असेल ते. इथं पण आम्ही खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी केल्या, पण ते काही शूट केलं नाही. म्हटलं व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. खरं तर माझी उंटावर बसण्याची खूप इच्छा होती, पण <laughs> मला भीती वाटत होती, त्याच्यामुळे काही केलं नाही. इथं त्याचे फौजी आणि बाबू दोघं बापलेकांची मजा चालू आहे. घेतली रेंटवर चार चाकी गाडी आम्ही आणि झालो सुरू खेळायला. खूप भारी, खूप छान, खूप मला तर मी तर खूप एन्जॉय केली ट्रिप. जमलं तर नेक्स्ट इयर पण आम्ही प्लॅन करू ही ट्रिप. <laughs> खेळत आहेत आणि त्याला मजा येते, कारण त्याच्या आवडतीची ॲक्टिव्हिटी आहेत एक दोन. आणि त्यानंतर त्याला खूप आवडते, त्याच्या त्याच्यासाठी आम्ही हे पण केलं, त्याला नेऊन बसवलं त्यामध्ये. इथून तर तो यायला तयारच नव्हता. त्याच्या पप्पांनी अर्धा तासच्या वरती खेळला, पण यायला तयार नव्हता. त्याला सोबत दोन तीन मुलं होते ना, त्याच्यामुळे तो उतरतच नव्हता. की त्याला खूप आवडलं. इथून मग त्याच्या पप्पांनी कसं तरी ओरडून वगैरे त्याला घेतलं, बाहेर काढलं. हे खूप एन्जॉय केलं त्याने. यासाठीच आम्ही त्याला बाहेर घेऊन येतो, कारण की तो खुश तर मग आम्ही खुश, त्याच्यासाठीच असतं जे काय ते. इथं बघा खूप दमून भागून आल्यानंतर ही ॲक्टिव्हिटी केल्यानंतर एकदम फ्रेश. दोन तीन मुलं पण होती त्याला सोबती. आणि त्यानंतर मग आम्ही गाविलगड किल्ला बघायला गेलो, ते पण बघून झालं. तिथं काही शूट नाही केलं, कारण की संध्याकाळची वेळ झाली होती. मग खूप घाईघाईमध्ये ते फिरून आलो. आणि हा लास्ट पॉईंट होता आमचा. इथं आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. नंतर हॉटेलला जाऊन आंघोळ वगैरे करून जेवण करून झोपायचं होतं, कारण की खूप थकलो होतो, दिवसभराचा प्रवास, रात्रीचा प्रवास. आणि असा होता आमचा चिखलदऱ्याचा प्रवास आणि आमचं खूप छान सुंदर छोटीशी ट्रिप. तुम्हाला पण आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, सॉरी. भेटूया अजून छान छान व्हिडिओ पर व्हिडिओ सॉरी नवीन पहिला ब्लॉग आहे त्याच्यामुळे चूक होते माझ्याकडून. इथून पुढेही तुम्हाला खूप चांगले व्हिडिओ बघायला भेटतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.